चाळीसगाव जनतेचे लाडके आणि कार्यकर्त्यांच्या हृदयात स्थान मिळवणारे माजी आमदार स्वर्गीय राजूदादा देशमुख यांच्या निधनाने संपूर्ण जिल्हा शोकाकुल झाला आहे. दादांच्या जाण्याने केवळ एक नेता नाही, तर जनतेचा आधारस्तंभ हरपल्याची भावना प्रत्येकाच्या मनात आहे. या दुःखद प्रसंगी आज बारामतीच्या खासदार माननीय सुप्रियाताई सुळे यांनी चाळीसगावला भेट देत देशमुख कुटुंबियांची सांत्वनापर भेट घेतली. राजूदादांनी आयुष्यभर लोकांसाठी जगणं निवडलं. त्यांचं योगदान हीच त्यांची खरी ओळख आहे. डोळ्यात दादांची आठवण, ओठावर मौन आणि मनात अपार आदर. त्या क्षणी शब्द नव्हते, पण भावनांनी सगळं सांगितलं. सुप्रियाताईंनी दादांच्या कार्याचा उल्लेख करत सांगितलं, राजूदादा केवळ जनतेचे नेता नव्हते, ते घराघरातल्या मनातलं नाव होतं. त्या भेटीत शब्द नव्हते, पण नातं होतं, आपुलकीचं, सन्मानाचं आणि माणुसकीचं.